एसटी दरवाढीच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गट आक्रमक. महाराष्ट्र शासनाने राज्य परिवहन महामंडळाच्या बसची दरवाढ केल्याने शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. आज नवापूर शिवसेना उबाठा गटाने या संदर्भात नवापूर तहसील कार्यालयात निवेदन सादर केले. सदर निवेदनात नमूद केले आहे की राज्य शासनाने नुकतीच एसटीच्या भाड्यात दरवाढ केल्याने गोरगरीब सर्वसामान्य प्रवाशांचे हाल झाले. आधीच महागाईच्या वणव्यात होरपळणाऱ्या जनतेचे या दरवाढीमुळे कंबरडे मोडले. राज्यातील महायुती सरकारमधील श्रेयवाद व आपसातील कुरघोडीमुळे सामान्य जनतेचे जणू कोणी वालीच राहिले नसल्याची परिस्थिती आहे. महागाई, प्रवासी भाडेवाढ, महिला तरुणी, चिमुकल्या लेकीबाळींच्या सुरक्षा, गुंडांना राजाश्रय, दिवसाढवळ्या होणारे हत्याकांड सारख्या घटनांमुळे जनता भयभीत आहे. अशा कुचकामी सत्ताधाऱ्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवापूर तालुका तीव्र शब्दात निषेध करीत आहे. सर्वसामान्य जनतेला अभय, महागाई, जबर प्रवासी दरवाढ सारख्या विषयांची सोडवणूक न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवापूर तालुका तीव्र आंदोलन छेडेल याची शासनाने नोंद घ्यावी.
ज्येष्ठ नागरिक आहे. आता शासनाने जी 15% वाढ केलेली आहे ती आता बऱ्याच लोकांना न परवडणारी आहे, कारण आत्ताच सर्व प्रकारचे महागाई भत्ता आणि सगळे झालेले आहेत. त्यामुळे सामान्य लोकांना या 15% वाढीचा फार मोठा फटका बसणार आहे. आता साधारणपणे मार्च किंवा एप्रिलनंतर जर ही वाढ केली असती तर लोकांना थोडाफार काहीतरी फायदा झाला असता, पण आता मध्येच काहीतरी शासनाने वाढ केल्यामुळे सामान्य लोकांना ही अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. शासनावरती माणसाने जो विश्वास दाखवला तो त्यांनी पूर्ण केलेला नाही.
यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख अनिल वारुडे, तालुका संघटक देवका पाडवी, युवा सेना जिल्हा उपप्रमुख दिनेश भोई, युवा सेना तालुका प्रमुख किसन शिरसाट, उपतालुका प्रमुख प्रवीण ब्रह्मे, मनोहर चौधरी, शहर प्रमुख प्रमोद वाघ, युवराज पाडवी, आकाश गावित, राजेश जयस्वाल, सादिक मकरानी आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
महाराष्ट्र शासनाच्या एसटी महामंडळाने महाराष्ट्र सरकारने 15% प्रवाशांची दरवाढ केल्याने सर्व सामान्य प्रवासी हवालदिल झालेला आहे. आधीच महागाईने त्रस्त असलेली जनता, त्यात प्रवाशांची दरवाढ, त्यामुळे नेमकं करावं तरी काय हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. महाराष्ट्र सरकारने 15% जी करवाढ केलेली आहे त्याच्या शिवसेना नवापूर तालुक्याच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. जोपर्यंत महाराष्ट्र सरकार ही दरवाढ रद्द करत नाही तोपर्यंत शिवसेनेचे आंदोलन हे मोठ्या प्रमाणात यापुढेही सुरूच राहणार आहे. म्हणून शासनाला आमची एक विनंती आहे की 15% केलेली दरवाढ ही त्वरित रद्द करावी, अन्यथा शिवसेनेतर्फे मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल.